स्वाध्याय इयत्ता सातवी विषय भूगोल धडा दुसरा सूर्य चंद्र व पृथ्वी चुकीची विधाने दुरुस्त करून प्रश्न पहिला चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो उत्तर चूक चंद्र हा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो दोन पौर्णिमेस चंद्र सूर्य पृथ्वी असा क्रम असतो उत्तर चूक पौर्णिमेस सूर्य पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो तीन पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीवर आहे उत्तर चूक पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाही तर चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेची सुमारे पाच अंश सेल्सिअसचा कोन करते चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते उत्तर एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी दोनदा छेदते पाच सूर्यग्रहण उड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे उत्तर चूक सूर्यग्रहण उड्या डोळ्यांनी पाहणे योग्य नाही सूर्यग्रहण पाहण्यासाठी काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे योग्य ठरते सहा चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते उत्तर चूक चंद्र पृथ्वीशी अपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते इथे फरक उपभू आणि अपभू प्रश्न दुसरा योग्य पर्याय निवडा सूर्यग्रहण उत्तर आ दोन कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब उत्तर आकृती दोन आ तीन चंद्राची अपभू स्थिती उत्तर एक नंबरची आकृती अ प्रश्न तिसरा पुढील तक्ता पूर्ण करा तपशील वैशिष्ट्ये चंद्रग्रहण सूर्यग्रहण तिथी दिवस पौर्णिमा अमावस्या स्थिती चंद्र पृथ्वी सूर्य पृथ्वी चंद्र सूर्य ग्रहणांचे प्रकार खग्रास व खंडग्रास खग्रास खंडग्रास व कंकणाकृती खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटे आणि सूर्यग्रहण सात मिनटे वीस सेकंद प्रश्न चौथा आकृती काढा व नावे लिहा एक खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण दोन खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण प्रश्न पाचवा उत्तरे लिहा एक दर अमावस्येस व पौर्णिमेस चंद्र पृथ्वी सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत उत्तर पृथ्वीची सूर्याभोवती परिभ्रमण कक्षा व चंद्राची पृथ्वीभोवतीची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाहीत चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंश सेल्सिअस कोण करते त्यामुळे दर अमावस्येस व पौर्णिमेस चंद्र पृथ्वी सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत प्रश्न दुसरा खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवायस येते उत्तर अमावस्येच्या दिवशी सूर्य चंद्र व पृथ्वी हे तीन खगोल अनुक्रमे एकाच सरळ रेषेत आले तर चंद्राची सावली पृथ्वीवर पडते एकाच वेळी पृथ्वीच्या काही भागावर चंद्राची दाट छाया पडते तर काही भागावर चंद्राची विरळ छाया पडते पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची दाट छाया सावली पडते त्या भागाला सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो व या भागातून खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते त्याचवेळी पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची दाट छाया पडते त्या भागातून सूर्याचा काही भाग दिसतो तर काही भाग झाकलेला दिसतो म्हणजेच या भागातून खंडग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते याशिवाय पृथ्वीवरील काही भाग प्रथम चंद्राच्या विरळ छायेत आला असता व त्यानंतर चंद्राच्या दाट छायेत आला असता त्या भागातून प्रथम खंडग्रास सूर्यग्रहण व नंतर खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते अशा प्रकारे खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही अनुभवायस येते तीन ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा उत्तर ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय पुढील प्रमाणे ग्रहणे या केवळ खगोलीय स्थिती आहे व ग्रहणात शुभ अशुभ असे काहीही नसते हे पाठ्यपुस्तकातील विविध कृतींच्या व प्रात्यक्षिकांच्या आधारे समजावून सांगणे वृत्तपत्रे संदर्भ पुस्तके आंतरजाल इत्यादी साधनांच्या आधारे ग्रहणांची शास्त्रोक्त माहिती मिळवणे व मिळालेल्या माहितीचा भीतीपत्रके तक्ते गटचर्चा पथनाट्ये याद्वारे प्रसार करणे प्रश्न चौथा सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल उत्तर सूर्याच्या प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते त्यामुळे सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे कटाक्षाने टाळू सूर्यग्रहण पाहताना काळ्या काचेचा किंवा विशिष्ट प्रकारच्या गॉगलचा वापर करू पाच उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील उत्तर उपभूस्थितीत खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील